काय प्रश्न समोर आले, काय सांगाल?
हे बघा, माझ्या हे निदर्शन असं आलं की इथले लोकप्रतिनिधी समजदारीनं वागतात, आपले अधिकार आपले कर्तव्य निश्चित समजलेले आहेत. मुडदा म्हणजे काले गोरे, म्हणजे अपवाद काही गोष्टीचा असतो. सगळेच अधिकारी काही म्हणजे भ्रष्ट नसतात, काही कधीतरी एखादा अधिकारी भ्रष्ट होतो म्हणून प्रशासकीय यंत्रणेतले अधिकारी भ्रष्ट आहेत. राजकारणी सगळेच काय नालायक नसतात, एखादा कोणीतरी नालायकपणा करतो ना सगळ्यांना स्टिकर लावतो. तशाच प्रकारचे पत्रकार, मी मगाशी पत्रकार बोललो, पत्रकारांमध्ये सुद्धा अतिशय उच्च दर्जाचे पत्रकार पण असतात ना, काही ब्लॅकमेलर पत्रकार पण असतात. तर राजकारणामध्ये सुद्धा भ्रष्ट राजकारणी पण असतात आणि प्रशासनामध्ये सुद्धा भ्रष्ट प्रशासकीय अधिकारी आहेत. परंतु त्यामुळे सगळ्यांनाच आपण तशा प्रकारचं समजणं हे उचित नाही. जे चांगलं आहे ते शोधावं, त्यांच्या मार्फत समाजाचं कल्याण करण्याची भूमिका घ्यावी. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये तेच जपलेलं आहे आणि म्हणून मी स्वतः खुश असतो. काय तर आज लोकप्रतिनिधींनी चांगल्या सूचना केल्या, प्रशासक यंत्रणा सुद्धा चांगल्या प्रकारे सतर्क आहे. आता घोडके साहेबांचं सुद्धा अध्यक्ष जिल्हा परिषदेने कौतुक केलं, पोलीस अधिकारी सन्माननीय पाटील साहेबांचं कौतुक केलं. म्हणजे चांगलं असेल तर कोणी कौतुक करतं ना. आणि इथे कशा तशा प्रकारच्या कोणी काय कोणी तशा निंदाजनक कोणी शब्द कोणासाठी वापरले नाही.
सर, रायगडला सहा फेब्रुवारी होणाऱ्या राज्यस्तरीय नियोजन मीटिंगमधून वगळण्यात आलेलं आहे, नेमके काय कारण?
कोणाला काय काय
सर, रायगड जिल्ह्याला सहा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या नियोजन मंडळातून वगळण्यात आलेलं आहे, नेमके काय कारण?
आता ते मला, मला नाही माहिती, तुम्ही न्यूज सांगता, मी ऐकतो, ऐकलं आता मी, मी पण माहिती घेतो आणि सांगतो तुम्हाला.
सर, रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावर जे आहे महायुतीमध्ये अजून तिढा आहे आणि पालकमंत्री पदावर महायुतीमध्ये मतभेद आहे दिसून येत आहेत, काय म्हणाल आपण?
असं काही नाही. हे बघा, माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे, माननीय अजितदादा पवार हे तिघे मॅच्युअर्ड लीडर्स आहेत आणि काय करावं काय करू नये त्याला सगळं पूर्ण समजतं, त्याच्यातून ते मार्ग काढले.
सर, महाराष्ट्रातील पीक विमा घोटाळ्याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी जी आहे सुप्रिया सुळे यांनी संसदेत केली आहे. तर या दरम्यान पीक विमा घोटाळा झाला तर त्या दोषीवर कारवाई करण्याचं आश्वासन केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिले.
मी पण सकाळी बातमी ती तुम्ही ऐकली, सुप्रिया सुळेजी त्या ठिकाणी प्रश्न विचारत होते आणि शिवराज सिंह चौहान त्यांना उत्तर देत होते. प्रश्न असे की जे योग्य आहे ते विचारलंच पाहिजे आणि त्या पद्धतीने योग्य तो चौकशी व्हायलाच पाहिजे.
सर, खिचडी घोटाळ्यात अटकेत असलेल्या सूरज चव्हाण हायकोर्टाचा त्याला दिलासा मिळाला आहे आणि निष्ठावान शिवसैनिक कसा असावा याचं उदाहरण सूरजनं दिलंय असं आदित्य ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे, काय म्हणाल?
हे बघा, आता प्रश्न असा आहे की मला एखादा माणूस आवडतो, मी त्याचं कौतुकच करतो आणि तो जर गुणवान असेल तर त्याचं कौतुक का करू नये?
तो कोणीही असो, तो व्यक्ती ती कुठलीही व्यक्ती असो, चांगल्या माणसाचं कौतुक, निष्ठावान माणसाचं कौतुक केलं पाहिजे या मताचं मी.
आमचे जिथं पालकमंत्री नाहीत तिथं आमचे संपर्क मंत्री नेमले तर जनता दरबार घेण्याची अजित पवार आणि एकनाथ शिंदेला मुभा असल्याचं चंद्रकांत बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली होती. मग त्यांच्या प्रतिक्रियेला उत्तर देताना संजय शिरसाटांनी सांगितलं की आमचेही पालकमंत्री नसतील त्या ठिकाणी संपर्क मंत्री असतील. काय म्हणाला आपण?
हे बघा, बाब अशी आहे की ही राज्य शासनाच्या मंत्र्यांची सामुदायिक जबाबदारी. ज्याला विधान भवनामध्ये एखाद्या खात्याची चर्चा होती त्याला तो त्या खात्याचा मंत्री काही कारण परत बाहेर झाला, परंतु मग विधानसभेचे काही आमदार म्हणतात अरे ते मंत्री नाही. ही सामुदायिक जबाबदारी ही देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री, अजितदादा पवार आणि आम्ही सगळे मंत्री, आमची सगळे सामुदायिक जबाबदारी आहे. आणि कोणी कुठे गेलं तरी कोणाला ऑप्शन असण्याची गरज नाही.
सर जी
सर, वाडा भिवंडी रस्त्याची दुरवस्था झालेली आहे, या संदर्भात काही?
आज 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 सकाळीच मी त्या यंत्रणेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलवलं होतं आणि त्याकरता त्या सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री महोदय शिवेंद्रराजे भोसले यांना मी तिथूनच फोन केला आणि सत्तर एक कोटी रुपयाची काहीतरी गरज आहे अशा प्रकारची ऐंशी कोटी मी शिवेंद्रराजे भोसले महोदयांना मी सांगितलं की आपण जरा आपल्या खात्यातून तरतूद करा, ते बोलले मी बघ.
सर
सर, आता हे जे काम सुरू आहे वाडा भिवंडी रस्त्याचं, ते काम निकृष्ट दर्जाचं होत आहे असं तिथूनच्या नागरिकांचा आरोप आहे.
तर तुम्ही ते अशा प्रकारची कोणी तक्रार केली तर ती चौकशी करायला लावेल.
सर पालघर जिल्ह्यातील अ, अनेक पर्यटन स्थळे आहेत.
सर, जिल्ह्यात
सिंधुदुर्ग अ, च्या धर्तीवरती तसं रत्नागिरीच्या धर्तीवरती इथे विकास कामांना कुठे प्राबल्य मिळत नाही पर्यटन स्थळांना. तर नेमकी पुढील सर आपली योजना काय असेल?
आपल्या माहितीकरता सांगतो, एकवीस तारखेला म्हणजे एकवीस फेब्रुवारीला याच ठिकाणी जनता दरबार भरणार आहे. त्यावेळेला मी वसई तालुक्यातले जे बीचवर असलेले जे मॉलवाले, काय ते रिसॉर्टवाले, हॉटेलवाले, पालघर तालुक्यातले हॉटेलवाले, डहाणू तालुक्यातले हॉटेल रिसॉर्ट, या सगळ्यांना त्या ठिकाणी आपण म्हणजे बोलवायला सांगितलेले. त्यांच्या सगळ्या अडीअडचणी ठेवून ते चोर आहेत किंवा गुन्हेगार आहेत अशा दृष्टी त्यांच्याकडे बघायचं नाही. त्यांना त्यांच्या काही चुका असतील त्या त्यांच्या निदर्शनात देऊन सुधारणा करायला लावायची, परंतु त्यांच्या माध्यमातून पर्यटन वाढलं पाहिजे, तिथल्या लोकांचा रोजगार वाढला पाहिजे, याकरता पालकमंत्री म्हणून मी त्या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे उभं राहणार.
सर जिल्ह्यातल्या जलजीवन या योजना त्यामध्ये अनियमितता दिसते, या संदर्भात काही माहिती मिळालेली का?
तेव्हा जलजीवनच्या अनुषंगानं तर सकाळी मला काही कॉन्ट्रॅक्टर भेटले, ते पीडब्ल्यूडीच्या पण, तर त्यांच्याकरता पैसे तिथून रिलीज होतील अशा प्रकारची माहिती माझ्याकडे आली.
जलजीवन.
त्या लोकांना पॅनिक व्हायची वेळ येणार नाही. ओके, चला.